हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आजचा विषय तुम्हाला थंबनेल पाहून कळाला असेल, तर आपण ह्याच विषयावर येऊ. आत्ता सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली आहे आणि सगळ्यांचेच फॉर्म अप्रूव्ह झाले आहे, पण काही काहींना अशी असं झालं म्हणजे कन्फ्यूज झालं आहे, असं झालं म्हणजे कन्फ्यूज झालं आहे, हे डॉक्युमेंट्स द्या, ते डॉक्युमेंट्स द्या आणि मग असं वाटायला लागले काय माहीत पैसे येणार आहे की नाही येणार आहे, फक्त डॉक्युमेंट्स देत राहा. तर आता नवीनच हे झालं आहे, नवीनच ऑप्शन आला आहे का तुम्ही सीडिंग करा, सीडिंग करा, सीडिंग करा. म्हणजे हे सीडिंग आणि डी बी टी काय असतं हे तुम्हाला मी सांगते, कारण मला सुद्धा हे कळत नव्हतं सीडिंग म्हणजे काय. पण नंतर जेव्हा माझ्या बँकवाल्याला मी रिक्वेस्ट केली का मला सीडिंग करायचं आहे, मला लिंक सीडिंग करायचे, मला लिंक पाठवा, बँकेत जाऊन चौकशी केल्यावर कळालं का आपल्याला बँकमध्ये रिक्वेस्ट करावं लागतं, आम्हाला सीडिंग सीडिंगची लिंक पाठवा. तर मग ते आपल्याला लिंक पाठवतात आणि मग आपण तिथं ओ टी पी देतो आणि ओ टी पी दिल्यावर आपलं तिथं आधारला आपलं बँक खातं ॲक्टिव्ह दाखवतात आणि हे ॲक्टिव्ह दाखवणं गरजेचं आहे, कारण जर ॲक्टिव्ह दाखवलं तरच आपल्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. त्यामुळे तुम्ही ज्याचं ज्याचं सीडिंग एस एम एस आला नाही किंवा सीडिंग झालेलं नाही, बँक खातं ॲक्टिव्ह दाखव दाखवत नाही आधारला, तर त्यांनी असं करायचं आहे, बँकेत जायचं आहे. तर त्यांनी बँकेत जायचं आहे आणि बँकेला रिक्वेस्ट करायची, म्हणजे इथं बँकेला रिक्वेस्ट करावं लागतं आणि बँकमध्ये जाऊन रिक्वेस्ट करून आधार लिंक करून घ्या. तिथं आधार लिंक करणं म्हणजेच सीडिंग आहे. तर जास्त कन्फ्यूज लोकांना करू नका, यूट्यूबर बहु खूप व्हिडिओ टाकून कन्फ्यूज करतात, त्यांनाही कळत नाही. तर सो साध्या सोप्या भाषेत सांगायचं, आधार बँकला लिंक करायचे, बस एवढंच करायचं आहे तुम्हाला. तुम्ही बँकेत जा आणि तिथून तुमचा आधार आहे ते लिंक करून ॲक्टिव्ह करून घ्या, तर तुमचे पंधराशे रुपये तुम्हाला येऊन जातील. तर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.